तर स्वागत आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आता निवडणूक संपल्यानंतर जे काही बातमी समोर आली आणि जे काही मुद्दे समोर आलेले आहेत, त्यामध्ये सरकारने असं सांगितलेलं आहे की आता पूर्ण 2 कोटी 40 लाख महिलांच्या अर्जावर छाननी होणार, पडताळणी होणार. त्यांना योजनेमध्ये पात्र होण्यासाठी काही डॉक्युमेंट अपलोड करावे लागणार. त्यामध्ये एक डॉक्युमेंट आहे की त्यांना आता 2 लाखपेक्षा कमी उत्पन्न असल्याचं प्रमाणपत्र या ठिकाणी द्यावं लागणार. आणि यामध्ये बघा, ज्या महिलांना 7500 रुपये पूर्ण मिळाले, आता त्या महिलांचे 2100 रुपये बाकी आहे. म्हणजे डिसेंबर महिन्याचा सहावा हप्ता आपल्या खात्यामध्ये कधी येईल या गोष्टीची त्या महिला वाट पाहत आहे. पण त्याचप्रमाणे ज्या महिलांना अजूनपर्यंत एकही रुपया त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही, त्यांना सुद्धा आता चिंता पडलेली आहे की आपल्या खात्यामध्ये 7500 रुपये कधी जमा होणार. बघा, 5 डिसेंबरपासून महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. कोणत्या महिलांच्या? ज्यांना एकही रुपया मिळालेला नव्हता, फक्त त्याच महिलांच्या खात्यामध्ये 5 डिसेंबरपासून पेमेंटसाठी पेंडिंग असलेले अर्ज बाहेर काढले जात आहे आणि त्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकले जात आहे. तर बघा, आता सर्वात मोठा प्रश्न महिलांच्या आणि नागरिकांच्या मनात आहे की आता छाननीची प्रक्रिया, स्क्रुटिनीची प्रक्रिया सुरू आहे, मग त्यामध्ये आता उत्पन्नाचा दाखला मागितला जात आहे. तर उत्पन्नाचा दाखला जो आहे तो कसा अपलोड करायचा, कुठे अपलोड करायचा, म्हणजे आपण स्वतःला पात्र ठरवण्यासाठी आपले डॉक्युमेंट त्या ठिकाणी अपलोड करू शकतो. तर बघा, ही सर्व माहिती मी तुम्हाला पूर्ण या व्हिडिओमध्ये देणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. तर त्याआधी बघा, समजून घ्या, जी काही अदितीताई तटकरे आहे त्यांनी आपल्या फेसबुक पेजवर काही माहिती दिलेली आहे. सर्वात आधी आपण ती माहिती वाचून घेऊ आणि त्यानंतर मी तुम्हाला पूर्ण उत्पन्नाचा दाखला कुठे टाकायचा, अपलोड करावा लागेल की नाही, कोणत्या महिलेला अपलोड करावा लागेल, तुम्हाला त्या ठिकाणी पूर्ण माहिती मिळणार. तर बघा, महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांचं हे फेसबुक पेज आहे. ते 2024 पर्यंतच्या विधानसभा मंत्रिमंडळामध्ये महिला व बालविकास मंत्री होत्या, पण आता मंत्रिमंडळ बसायचं आहे, कदाचित त्याच या पदावर राहतील. तर बघा, त्यांच्या फेसबुक पेजवर आपण या ठिकाणी खाली पाहू शकता. खाली गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी काही माहिती जी आहे ती यांनी अपलोड या ठिकाणी केलेली आहे. बघा, अदिती तटकरे या ठिकाणी सी मोरवर क्लिक केल्यानंतर खाली आपल्याला काही डॉक्युमेंट, काही नोटीस या ठिकाणी अपलोड केलेले दिसून येतात आणि वरच्या बाजूला त्यांनी माहिती दिलेली आहे. या कोणत्या डिपार्टमेंटच्या नोटीस आणि यामध्ये काय आदेश दिलेला आहे ते पण आपण या ठिकाणी पाहणारच आहे. पण वरच्या बाजूला काय माहिती आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल रील्स व व्हिडिओच्या माध्यमातून दिशाभूल करणारी माहिती समाज माध्यमांवर प्रसारित करण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana लागू झाल्यापासून आतापर्यंत योजनेच्या निकषांमध्ये कोणताही बदल झालेला नाही, अशी माहिती राज्याच्या महिला व बालविकास विभागाकडून प्रसारित करण्यात आली आहे. एक महिला लोकप्रतिनिधी म्हणून मी या बाबतीत स्वतः जातीने लक्ष ठेवून आहे, तरी याबाबत समाज माध्यमाकडून होणाऱ्या अपप्रचारास कोणीही बळी पडू नये ही नम्र विनंती. बघा, या ठिकाणी त्यांनी डॉक्युमेंटसुद्धा एक अपलोड केलेला आहे आणि या डॉक्युमेंटमध्ये पूर्ण सविस्तरपणे सांगितलेले आहे आणि सरकारी आदेश आहे. तर बघा, या ठिकाणी एक रिलेटेड डॉक्युमेंटसुद्धा त्यांनी अपलोड केलेला आहे आणि आदेश काढलेला आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजना पुणे जिल्हा. आणि या ठिकाणी बघा, मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेबाबत जे काही या ठिकाणी सविस्तर त्यांनी माहिती दिलेली आहे आणि कोणत्याच प्रकारचे निकष या ठिकाणी काढलेले नाही, कोणत्याच प्रकारचे अटी काढलेल्या नाही, ते पूर्ण डिटेलमध्ये माहिती या ठिकाणी दिलेली आहे. जर हे नोटीस डॉक्युमेंट पूर्ण वाचायचं असेल तर तुम्ही त्यांच्या फेसबुक पेजवर जाऊन स्वतः पाहून घेऊ शकता आणि पूर्ण सविस्तर हे डॉक्युमेंट जे आहे आणि जो काही आदेश आहे तो या ठिकाणी वाचू शकता. बाजूला बघा, तुम्हाला या ठिकाणी तारीखसुद्धा दिसून येते, 10 डिसेंबर 2024ला हा आदेश निघालेला आहे आणि यामध्ये पूर्ण सविस्तर माहिती दिलेली आहे.
तर बघा, या ठिकाणी आपण जी आता माहिती घेतली त्यामध्ये अदितीताई तटकरे यांनी आपल्या फेसबुक पेजवर जी काही माहिती दिली आणि महिला व बाल विकास मंत्रालय पुणे या ठिकाणचं जे काही त्यांनी डॉक्युमेंट त्या ठिकाणी अपलोड केलेलं आहे आणि त्या ठिकाणी त्यांनी क्लिअर सांगितलेलं आहे की अशा प्रकारे सोशल मीडिया माध्यमावर जे काही व्हिडिओ आणि रील्स येत आहे ज्यामध्ये सांगितले जात आहे की सरकारने निकष बदलवले, महिलांचे पैसे बंद होणार किंवा हे डॉक्युमेंट अपलोड करावं लागणार, उत्पन्नाचा डॉक्युमेंट अपलोड करावा लागणार किंवा अर्जाची छाननी होणार, अशा प्रकारे कोणताच निर्णय सरकारने सध्या घेतलेला नाही. अशा प्रकारे कोणताच निर्णय घेतलेला नाही की कोणत्या महिलांचे पैसे बंद होणार किंवा कोणत्या महिलांना डॉक्युमेंट अपलोड करावे लागणार किंवा त्यांचे अर्ज एडिट करावे लागणार किंवा जे काही मुद्दे सध्या सोशल मीडियावर सुरू आहे आणि वेगवेगळ्या व्हिडिओ मार्फत आपल्या कानावर येत आहे, त्या सर्व सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या व्हिडिओला अदितीताई तटकरे यांनी आपल्या फेसबुक पेजवर डायरेक्ट उत्तर दिलेलं आहे आणि नागरिकांमध्ये जे काही भ्रम आहे तो दूर करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. कारण जे रिअल माहिती आहे ते आपल्याला कोण देऊ शकतं? जो ऑफिशियल व्यक्ती त्या डिपार्टमेंटमध्ये बसलेला आहे तो व्यक्ती जेव्हा आपल्याला सांगत आहे की अशा प्रकारचे कोणतेच निकष सध्या सरकारने लावलेले नाही, सरसकट पैसे येणार, सर्वांना पैसे येणार. हा, फक्त छाननी कोणाची होत आहे? छाननी त्याच व्यक्तींची होत आहे ज्यांनी डुप्लिकेट डॉक्युमेंट तयार करून योजनेचा लाभ घेत आहे किंवा सरकारसोबत फ्रॉड करत आहे. महिलांचे आधार कार्ड डुप्लिकेट डॉक्युमेंट तयार करून फ्रॉड केले, त्यामुळे काही महिलांची या ठिकाणी छाननी होत आहे, ज्यांची तक्रार येत आहे. कोणी तक्रार करत आहे की आमच्या डॉक्युमेंटवर जे आहे ते योजनेचा लाभ घेतला, आमचे डुप्लिकेट डॉक्युमेंट दिले. तर बघा, आता आपल्याला समजलं असेल की आपल्याला कोणत्याच प्रकारचा उत्पन्नाचा दाखला या ठिकाणी अपलोड करायचा नाही, कारण तसं जर काही सरकारने रूल काढला असता, अट आणली असती तर सरकारने अर्ज अपडेट करण्याचं किंवा एडिट करण्याचं सुद्धा त्या ठिकाणी ऑप्शन दिलेलं असतं. जेव्हा आपल्याला मंत्रालयातील ऑफिशियल व्यक्ती सांगत आहे की आता कोणताच निकष लागणार नाही, अटी लावलेल्या नाही आणि अजूनपर्यंत सरकारने अशा प्रकारचा कोणताच निर्णय या ठिकाणी घेतलेला नाही, त्यामुळे आपल्याला उत्पन्नाचा दाखला अपलोड करण्याची गरज नाही किंवा कोणतेच प्रूफ त्या ठिकाणी देण्याची गरज नाही. सरकार आपल्या पातळीवर जे काही छाननी करत आहे ते कोणालाच माहीत नाही की कोणत्या प्रकारे छाननी होणार, कोणत्या महिलेचे अर्ज रद्द होणार, कोणत्या महिलेला अपात्र करण्यात येणार, उत्पन्नाचा दाखला जे काही विषय आहे तो अजूनपर्यंत सरकारने निर्णय घेतलेला नाही. निर्णय येईल तेव्हा आपल्याला पूर्ण माहिती मिळेल. मुख्यमंत्री साहेब स्वतः अनाउन्समेंट करेल किंवा महिला व बालविकास मंत्री जे काही असणार ते स्वतः आपल्याला सांगतील की आता अशा अटी सरकार लावत आहे आणि या अटीमध्ये बसला तरच तुम्हाला मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेचा समोर लाभ मिळणार. तर बघा, आता तुम्हाला कोणतं डॉक्युमेंट द्यायचं आहे, अट काय आहे, निकष काय आहे, हे सर्व क्लिअर झालं असेल. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.